माजी मंत्री बच्चू कडूंनी आगामी लोकसभा निवडणुकांवर भाष्य केले लोकसभा निवडणुकीच्या आधी जागा वाटपामुळे वातावरण तापलं शिंदेचे माणूस कमळावर लढण्याबाबत बच्चू कडूंनी मोठं विधान केलं काय म्हणाले ते बघूया संस्थ तुम्ही सांगा महायुतीचं सोळा आता शिवसेनेनं अठरा वीस जागा लढवल्या होत्या आणि त्याच्यातल्या पस्तीस जर भाजपच लढत असेल तर मग शिंदे साहेबाची शिवसेना दिसली पाहिजे का नाही तुम्ही सोबत घेऊन जर बघली तर दाबून ठेवा तर बिचवा कळ्या काय म्हणते त्याला भिचवा कळाची वेळ नाही आली पाहिजे बत्तीस ते पस्तीस जागा लढवण्याचा मानस भाजपचा आहे चारशेचा परागणारी शिंदेगड असो किंवा मग राष्ट्रवादींना जागा ज्या आहेत त्या कमी देण्याचा प्रयत्न होतो तुम्ही दादांना एकनाथजी शिंदेला विचार ना मला काही संबंध त्यांचा आपला राजकीय संबंध काही फार जास्त नाही आहे आमची माहिती जे शिंदेसाहेबासोबत आहे ते विकास कामं दिव्यांग मंत्रालय शेतकरी मजूर राजकीय आमची काही बांधिलकी कोणासोबत नाही आहे आपली कोणासोबत बांधिलकी नाही आहे राजकीय बांधिलकी आमची जनता आहे ते म्हणून त्या पद्धतीनं जाऊ आता त्यांनी तो विचार त्यांना किती जागा भेटते नाही भेटत अजितदादाला जागा देतं का शिंदेसाहेबाला देतं का सगळंच होऊ शकते सगळेच भाजप लढवण माणसं शिंदेसाहेबाचे राहीन अजितदादाचे राहीन भाजप माणसा अजितदा आणि शिंदेची काय नाही होऊ शकत या देशात तुम्ही अगदी मागितल्या होते महायुतीत आता पक्षांना भाजप झोडकत नाही असा तुम्ही तुम्ही सांगा महायुतीचा सोळा आता शिवसेनेनं अठरावीस जागा लढवल्या होत्या आणि त्याच्यातल्या पस्तीस जर भाजपच लढत असत तर मग शिंदे साहेबाची शिवसेना दिसली पाहिजे का नाही तुम्ही सोबत घेऊन जर बगलीतच दाबून ठेवा तर बिचवा काळ्या काय म्हणते त्याला बिचवा काळाची वेळ नाही आली पाहिजे नाही नाही आला भेटली का ब्रेकिंग हो भाजप म्हणतं की त्यामुळे चार्थ तुमचा वाटा किती असेल फोटो का मला काय माझा काय वाट्याचा संबंध आहे लोकसभा आमच्यासाठी दुय्यम आहे विधानसभा प्रथम आहे त्यानं त्याच्यात किती वाटा त्याच्यात काही आमचा संबंध येत नाही माझं असं मत आहे का आम्ही भाजपला काय सांगतोय का सांग विधानसभेचं सा बोला विधानसभेची बोलणे नाही तर मग त्या वाट्या वाट्यासंबंधात मला काय संबंध येत आता पण ज्या माहितीची असं बैठकी झाली असतात तुम्हाला काय आमंत्रण आलं होतं तुमच्याकडे बोलून झाली होती राज्यामध्ये मला आमंत्रण आलं नाही आणि आमंत्रण आलं तर मला जायची इच्छा पण नाही आहे तुम्ही या आधी पण सांगितलं की मी महाराष्ट्र मध्ये चार ते पाच जागा लढवेल आता काय भूमिका आता मला असं वाटतं का एकंदरीत एक जी व्यवस्था आहे सध्या ती आमची लढण्याची नाही मानसिकता नाही आहे आमची मानसिकता आहे विधानसभेची म्हणजे लोकसभा लढणार नाही अमरावती किंवा अकोला लढू दोन दाल। दोन लढू आणि अफगाणिस्तानवरून जीवे मारण्याची धमकी आल्याची आताची माहिती या संदर्भात राजापूरच्या पोलिसांमध्ये तक्रार सुद्धा दाखल झाली तुमची काय प्रतिक्रिया है? मला वाटतं अशा धमकी देणाऱ्याला शोधलं पाहिजे पाकिस्तानात जाऊन खरं तर आता मोदीजी सक्षम पंतप्रधान आहे त्यांना ओढून आणा पाकिस्तानातून अफगाणिस्तानातून त्यांचं सरकार असताना एवढ्या पाकिस्तान आणि एवढ्या दुरून जर धमकी येत असेल तर हे मोदी साहेबांच्या केंद्र सरकारवर प्रश्नचिन्ह आहे मोदी साहेब प्रभावशाली व्यक्तिमत्व या देशामध्ये आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या खासदाराला धमकेत असेल तर मग राहायला कुठं कायदा व्यवस्था आणि ते आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या धमक्या मान्य करतो दिल्लीहून आली असती किंवा एखाद्या गावातून आली असती एकदम पाकिस्तान अफगाणिस्तानहून जर हे येते तर हा मोबाईल कसा गेला कोण आहे शोधलं पाहिजे सगळं असुदीन याच्यामध्ये असुदीन ओवसी आणि इतर असल्याची माहिती आहे जे रवी राणा केला आणि आहे काय आता कसं आहे आता हे निवडणूक आहे यांना एका धर्माला टार्गेट करावंच लागेल आणि आता कुठं जमलं नाही तर आम्ही झेंडे बाहेर काढतो काही